अर्ज भरला, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काय सांगतोय?
100% माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, मी 100% विजयी होणार आहे. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जे विकास काम आहे ती त्या विकास कामाच्या जोरावर या कुकडवाड गटावर भाजपची सत्ता 100% येणार आहे. या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ यांच्या नेतृत्वात या कुकडवाड गटामध्ये खूप विकास कामं दिलेली आहेत, सध्या चालू आहेत. आणि खास करून जे लोणारी समाजाचं देवस्थान आहे ते भोजलिंग आहे आणि या भोजलिंगाला रस्ता हा मुख्यमंत्री सडकमधून भाऊंनी दिला आणि तसेच हे भोजलिंग देवस्थानला ब वर्ग दर्जाही भाऊंनी आत्ता मिनिस्टर झाल्यानंतर त्यांच्याच खात्याअंतर्गत असल्यामुळं ब वर्ग दर्जा दिला आणि त्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटीचा निधी जाहीर केला. असं आहे की विरोधक हा बोलत राहतो, तो स्वतः तरी कुठं आहे, दुसऱ्या गटात राहिला होता उभा आणि त्याची घराणेशाही नाही का? तो पहिल्यापासून त्याच्या घरात उमेदवारी आहेच ना. तो सातारला चालतो, गोंदवल्यात चालतो, कुकडवाडात चालतो, मग तो नाही का आता चितळीला चालतो, मायणीला बी चालला होता, कुठं कुठं जाणार होता माहित नाही, पण तो चालतो ना, मग त्यात काय एवढा विषय. सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण दोन्ही सभा पाहिलेल्या आहेत आणि दोन्ही सभा काय होत्या ती त्याच्या आयुष्यात तेवढी जर सभा वरकुट्यात घेतली तर मी तुमचं म्हणेल ते ऐकेन. विजय विजय मी कुकडवाड गटातल्या या 5 वर्षात भावांच्या नेतृत्वाखाली एकही विकास काम ठेवणार नाही. रस्ता, पाणी आणि लाईट हे मूलभूत प्रश्न आहेत आणि खास करून सर्व शेतकऱ्यांना पाणी येईल टेंभूचं आणि पाणी आल्यानंतर डीपीची आवश्यकता आहे, ते डीपी देण्याचं धैर्य फक्त जयकुमार गोरे भाऊंच्यातच आहे आणि ते 100% शेत. कुकडवाड गणामध्ये आम्ही अजून दोन दोन कुकडवाड गणामध्ये मनोजची मिसेस आहे माधवी मनोज काटकर आणि सविता महादेव काटकर हे दोन उमेदवार आहेत. अजून डिसिजन फायनल आदरणीय भाऊ जरा वेळाने घेत. ही राजकीय भाषा असते, असं कुठेही जाहीर प्रवेश कोणीही पदाधिकारी गेलेला नाहीये. गेलेले आहेत ते साधी टाकेच गेलेले आहेत, बाकी कोण गेलेलं नाही.